मी सुद्धा स्वप्नात सुद्धा कधी असा विचार नव्हता केला की जर का एखादा व्यक्ती हा दारू पित असेल, दारूच्या आहारी जात असेल, तर त्याची दारू ही सुटू शकते. कारण मी माझ्या संपूर्ण उभ्या आयुष्यामध्ये मला अशी एकही व्यक्ती भेटली नाही की त्या व्यक्तीची दारू सुटलेली आहे, म्हणजे काही उपाय वगैरे केले आणि दारू सुटलेली आहे, असा माझ्यासमोर कोणीही व्यक्ती दिसलेला नाही. त्याच्यामुळे मी कधी विश्वास ठेवलाच नाहीये. आणि माझ्या डोळ्याच्या समोर मी पाहिलं की कितीतरी माणसं ही दारू पिऊन माझ्यापेक्षा लहान वयाची मुलं सुद्धा मेलेली आहेत. माझ्या गावामध्ये सुद्धा अशी खूप माणसं आहेत. तर मंडळी, तुमच्या मनामध्ये सुद्धा असेच प्रश्न असतात की जर का एखादा व्यक्ती दारू पित असेल तर त्याची दारू ही कधी सुटणारच नाही. जसं मला प्रश्न पडले, सेम प्रश्न हे तुम्हाला सुद्धा पडलेला असणारच. परंतु मंडळी, आज मी ठामपणे सांगू शकतो की जर का एक ठिकाण आहे, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे तिथे नक्की काय होतं या गोष्टी सुद्धा सांगणार आहे. तर जर का एखादी व्यक्ती या ठिकाणी गेली तर त्याची दारू ही 100% सुटल्याशिवाय राहत नाही. म्हणून मंडळी, जर का तुमच्या घरामध्ये अशी व्यक्ती असेल, एखादी व्यक्ती असेल जी दारूच्या पूर्णपणे आहारी गेलेली आहे आणि तुम्हाला आशा सुद्धा नाहीये की ती व्यक्ती वाचेल की नाही, दारू सोडेल की नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे की दारूमुळे कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. आपली जी मुलं बाळ आहेत त्यांच्यावरती व्यवस्थित लक्ष राहत नाही, त्यांचं शिक्षण होत नाही, आईवडिलांकडे आपलं लक्ष राहत नाही, घरातील सर्व संपत्ती ही नष्ट झालेली असते, बायका मुलांची अवस्था ही अतिशय बेकार झालेली असते. मग ह्या सर्व गोष्टीला सोल्युशन काय? तर आम्ही सुद्धा माझ्या नात्यामध्ये अशी खूप सारी माणसं आहेत जी दारूच्या आहारी गेलेली, तर आम्हाला समजत नव्हतं की नक्की काय करावं. मग आम्ही कसं, चला कुठे कोण बाबा असेल तर त्याला भेटूया किंवा कोण काय बघतोय तर त्याला भेटूया की नक्की काय आहे ते तरी सांगा, दारू सुटणार कधी? किंवा डॉक्टरला विचारलं, त्यांच्याकडे सुद्धा सोल्युशन नाहीये. मग अशा वेळी नक्की करावं तर काय करावं? मग ह्या ठिकाणी आम्ही गेलो आणि मंडळी, ह्या ठिकाणी माझ्या नात्यातील व्यक्तींचीच नाहीये, माझ्या महाड तालुक्यातील रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दाभोळ गावातील, रायगड जिल्हा महाड तालुका दाभोळ गाव, या गावातील जवळजवळ 35 ते 40 अट्टल दारू पिणाऱ्या लोकांची मंडळी दारू ही कायमस्वरूपी सुटलेली आहे. म्हणजे मी स्वप्नात सुद्धा विचार नव्हता केला की ही व्यक्ती जी आहे दारू पिणारी ती दारू सोडून देतील म्हणून. आता तुमच्या आजूबाजूला जर कोणी अशी व्यक्ती असेल ना तर निश्चित या ठिकाणी घेऊन जा, मी तुम्हाला पत्ता वगैरे सगळा सांगणार आहे. तर एक्झॅक्टली होतं काय, सर्वात पहिलं आम्ही त्या ठिकाणी गेलो आमच्या नातेवाईकांना घेऊन. तर पालघर जिल्ह्यामध्ये ही जागा आहे. आम्ही सकाळी 6ची ट्रेन पकडली आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो. गेल्याच्या नंतर ती जी जागा आहे ती त्या ठिकाणी गुरुजी आहेत. गुरुजी ते शाळेवरती होते. तर गुरुजी जे आहेत त्यांची पण एक स्टोरी आहे की गुरुजी सुद्धा पहिले अट्टल बेवडे होते, पूर्णपणे दारूच्या आहारी गेलेले आणि त्यांची अवस्था अशी बिकट झाली की त्यांची नोकरी जाण्याची पाळी आलेली आणि सतत पिऊन पडून राहायचे. 2-2 3-3 माणसं त्यांना उचलून घरी घेऊन जायची, अशी त्यांची परिस्थिती. आणि त्यावेळी गुरुजींच्या बायकोला कोणीतरी सांगितलं की गुजरातमध्ये एक अशी जागा आहे, त्या ठिकाणी जर का तुम्ही गेलात तर तिथे औषध दिलं जातं आणि काही सांगितलं जातं. जर का तुम्ही त्या ठिकाणी गेलात ना तर तुमची दारू ही कायमस्वरूपी तुमच्या नवऱ्याची सुटेल आणि आयुष्य हे सुखाचं आणि समाधानाचं होईल. त्याच्यानंतर गुरुजींची जी वाईफ आहे, बायको आहे, ती त्यांना त्या ठिकाणी घेऊन गेली आणि घेऊन गेल्याच्या नंतर पहिल्याच दिवशी त्या गुरुजींची दारू ही कायमची सुटलेली आहे. त्याच्यानंतर गुरुजीने खूप चांगलं चांगलं मार्गदर्शन केलं. ते जे गुरुजी आहेत ना, जे सल्ला देतात, औषध देतात, त्यांना तिथे गेल्याच्या नंतर कमी समजू नका. ती व्यक्ती खूप मोठी आहे, मोठी व्यक्ती आहे. आणि प्रत्यक्ष असं आपल्याला जाणवेल की त्या गुरुजींवरती जणू काही शंकर भगवंताचाच आशीर्वाद आहे. कारण मी तुम्हाला परत एकदा सांगतोय की तुम्ही गेल्याच्या नंतर गुरुजींना तिथे अजिबात कमी समजू नका, कारण गुरुजी ही खूप मोठी व्यक्ती आहे. तर त्यांनी जे आपले हायकोर्ट म्हणा, त्यांचे जे कोणी न्यायाधीश आहेत ना, त्यांची सुद्धा दारू सोडलेली आहे गुरुजीने. म्हणजे गुरुजींना तुम्ही हलक्यात घेऊ नका. तर आम्ही त्या ठिकाणी गेलो. गेल्याच्या नंतर तिथे एक हॉल आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी खास तुमच्यासाठी तो हॉलचा फोटो काढलेला आहे की हॉल कशा पद्धतीने आहे. तर त्या हॉलमध्ये सगळी माणसं बसतात, जे बेवडे असतात, दारू पिणारी माणसं, त्यांना खाली बसवले जातं. ज्यांची दारू सुटलेली आहे ते खुर्चीवरती आणि स्टेजवरती बसतात आणि समोर गुरुजी व्याख्यान देत असतात. तर तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला सर्वात पहिल्यांदा बसवलं. त्याच्यानंतर गुरुजींनी मार्गदर्शन चालू केलं, कारण गुरुजी जे काही मार्गदर्शन करतात ते मार्गदर्शन जबरदस्त असतं. आणि मार्गदर्शन देण्याच्या अगोदर गुरुजींनी तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला औषध दिलं. म्हणजे ज्या व्यक्तीला आम्ही घेऊन गेलो सोबत त्यांना औषध दिलं. ते औषध खाल्ल्याच्या नंतर जे दारू पिणारी माणसं आहेत ना त्यांच्या बॉडीमध्ये बदल व्हायला सुरुवात होते. कारण दारू पिणारी माणसं जरी तुम्ही सकाळी घेऊन गेलात ना तरी त्या ठिकाणी ते कुठेतरी दारूचा अड्डा बघतात आणि पिऊन येतात, म्हणून त्यांची दारू उतरणं हे महत्वाचं असतं. मग त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर गुरुजींनी खूप चांगला सल्ला दिला. गुरुजींनी हे सुद्धा सांगितलं की खूप सारी जी माणसं दारू पितात ना, नवरे जे पुरुष मंडळी, त्याच्या मागे 50% हा बायकोचा हात असतो.
कारण बायको सतत टॉर्चर करत असते, सतत टोमणे मारत असते की तू दारूच पिणार, तू हेच करणार, ते करणार, आणि सतत बोलत राहिल्यामुळे नवऱ्याला कुठेतरी जास्त त्रास होतो आणि तो दारूच्या आहारी जातो. म्हणून तिथे जाताना नवरा आणि बायको हे दोघांनी सोबत जाणे हे खूप गरजेचं असतं. आणि जर का तुमचं लग्न नसेल झालेलं तर तुम्ही आईला तुमच्या घेऊन सोबत जाऊ शकता. तिथे गेल्याच्या नंतर गुरुजीने व्याख्यान दिलं, औषध दिलं, त्याच्यानंतर सल्ला दिला आणि औषध कसं घ्यायचं ते सांगितलं. ते जे औषध आहे मंडळी, ते औषध खूप महत्वाचं आहे. ते जे औषध आहे त्या औषधाचं नाव आहे संजीवनी औषध. त्या औषधाचं नाव आहे संजीवनी औषध. आता तुम्हाला संजीवनी तुम्ही नाव ऐकलं असेलच. रामायणामध्ये ज्यावेळी इंद्रजित आणि लक्ष्मणाचे युद्ध चाललेलं त्यावेळी इंद्रजितने जो बाण मारला तो लक्ष्मणाच्या डायरेक्ट लिव्हरला लागलेला आणि लिव्हर डॅमेज झालेलं. तर त्यावेळी आपले मारुतीरायाने काय केलं, पूर्ण जो पर्वत आहे द्रोणागिरी तो आपल्या हातावरती घेऊन आला. कारण मारुतीरायांना समजतच नव्हतं की संजीवनी वनस्पती, औषधी वनस्पती कोणती आहे. मग त्या हातावरती घेऊन आले आणि येत असताना त्यांना अचानक तहान लागली मध्येच. मग आता थांबणार कुठे, तर तुम्हाला माहितच आहे की बजरंगबली हे शंकराचा अवतार आहेत. म्हणून शंकराचा अवतार असल्यामुळे त्यांनी ठरवलं की अशा तहान लागले तर कुठे पाणी प्यायचं. मग त्र्यंबकेश्वरला ते उतरले. त्या ठिकाणी शंकराने जटातून गंगेची निर्मिती केली आहे. मग त्या ठिकाणी त्यांनी तो पर्वत खाली ठेवला आणि पाणी प्यायला आणि नंतर ते पर्वत हातात घेऊन निघून गेले पुढे रस्त्याला. तर पर्वत घेत असताना पर्वताचा काही भाग त्या ठिकाणी तसाच राहिला. आणि आजच्या घडीला जे गुरुजी औषध देतात ना, ही तीच संजीवनी वनस्पती आहे, जी वनस्पती बजरंगबलीने लक्ष्मणाच्या उपचारासाठी आणलेली आहे. म्हणजे विचार करा मंडळी की ही औषधी वनस्पती किती पॉवरफुल आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी आता जे आमचे नातेवाईक आहेत त्यांनी सकाळी त्या औषधाचा जो काय काढा आहे तो प्यायला. त्याच्यानंतर आता जवळजवळ ह्या गोष्टीला 6 दिवस झाले, 7 दिवस. 7 दिवसामध्ये माझ्या नातेवाईकांनी दारूच्या थेंबाला हात सुद्धा लावला नाही. आणि जी दारुडे त्यांची मित्रमंडळी आहेत ना, त्यांचा सुद्धा आता कॉन्टॅक्ट पूर्णपणे तुटलेला आहे. तर म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की जर का तुम्हाला असं वाटत असेल की दारू व्यक्तीची सुटू शकत नाही तर तुम्ही अजिबात घाबरू नका. जर का तुम्ही ह्या ठिकाणी गेलात ना तर मी 100% सांगतो मंडळी, माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवा. ह्या ठिकाणी जर का तुम्ही गेलात तर तुमच्या घरातील नातेवाईकाची दारू ही 6 दिवसाच्या आत कायमस्वरूपी सुटलेली असेल. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आलेला असेल की ह्या ठिकाणी औषधांचा खर्च वगैरे काय असतो.
तर फक्त 350 रुपये तिथं औषधाचा खर्च असतो. आणि त्याच्यानंतर सेकंड टाइमला जेव्हा तुम्ही जाणार ना त्यावेळी काहीतरी 200 की 250 रुपयेच फक्त घेतात. म्हणजे फक्त कमीत कमी खर्च असतो. आणि खर्च पण कशासाठी, कारण गुरुजींना त्र्यंबकेश्वरला जावं लागतं, जे द्रोणागिरी पर्वत जिथे मारुतीरायाने ठेवलेलं ना त्या ठिकाणी जे औषध आहे ते औषध आणण्यासाठी. म्हणून म्हणजे आम्ही सुद्धा निराश झालेलो, आम्ही सुद्धा खूप हताश झालेलो आणि माझ्या नातेवाईकांची दारू सुटेल की नाही असा खूप मोठा प्रश्न होता. परंतु आज दारू सुटल्यामुळे संपूर्ण जे संसार आहे ना तो सुखाचा झालेला आहे. आणि म्हणूनच इतर कुठल्याही ठिकाणी भटकत राहण्यापेक्षा मी सांगतोय म्हणून माझ्यावरती विश्वास ठेवून जर का तुम्ही ह्या ठिकाणी गेलात ना तर मी 100% सांगतो मंडळी की तुमच्या घरातील असलेल्या कोणत्याही व्यक्तीची म्हणा किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीची दारू सुटल्याशिवाय राहणार नाही. तर आता मी स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की मी ॲड्रेस वगैरे सगळा तुम्हाला सेंड केलेला आहे की तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने जाऊ शकता. तर मंडळी जर काही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि मंडळी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, तर ही व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. ॲक्च्युली तुम्ही शेअर केली तर मला काय एवढा काय फरक नाही पडत पैशाचा वगैरे, परंतु तुमच्या मित्रमंडळींचं जे काय आयुष्य आहे ना मंडळी ते सुखाचं होऊ शकतं, तुम्हाला आशीर्वाद मिळू शकतो की तुमच्यामुळे त्यांची दारू सुटलेली आहे. आज त्या ठिकाणी माझ्या गावातील 1 ते 2 मंडळी गेलेली, आता 35 ते 40 माणसाची दारू सुटलेली आहे. आणि भविष्यात हाच आकडा खूप मोठ्या प्रमाणात जाऊन संपूर्ण महाड तालुक्यातील व्यक्तींची दारू ही कायमची सुटणार आहे. म्हणून मंडळी जर का तुम्हाला असं वाटत असेल की घरातील मंडळीची दारू सुटायला पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आणि या मंडळी जर का चॅनलवरती नवीन असता तर अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.